आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी डाल खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी एक कांदा उभा कापून घेतला आहे आणि थोडं कढीपत्ता घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, अर्धी वाटी तांदूळ, पाव वाटी मुगाची डाळ, लाल तिखट, थोडा गरम मसाला, अर्धा चमचाच लाल तिखट घेतलं आहे, थोडा गरम मसाला, थोडी हळद, मीठ, जिरं आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. कुकर गॅसवर ठेवला. आता त्याच्यात तेल टाकूया. तेल तापलं का त्याच्यात आपण जिरं टाकूया. अर्धी वाटी जिरं, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये कांदा टाकूया, कढीपत्ता टाकूया, आता परतून घेऊया. त्याच्यानंतर टोमॅटो टाकूया. आता तांदूळ आणि पावटी डाळ, अर्धी वाटी तांदूळ आणि पावटी डाळ ही धुवून घेऊया आपण. आता तांदूळ धुवून घेतले. त्याच्यानंतर हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला, हे चांगलं परतून घेऊया. त्याच्यानंतर तांदूळ आणि डाळ धुतलेली त्याच्यात टाकूया. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर टाकूया, अद्रक लसूणची पेस्ट टाकूया एक चमचा. हे चांगलं परतून घेऊया. त्याच्यानंतर 2 ग्लास पाणी ओतूया. आणि चवीपुरतं मीठ टाकूया. चवीपुरतं मीठ टाकूया आपण. ते हलवून घेऊया आणि नंतर कुकरचं झाकण लावूया.
कुकरच्या धीमी आचवर 2 शिट्ट्या घेऊया. आपली दाल खिचडी तयार होईल. आता धीमी आचवर 2 शिट्ट्या घेतल्यात. आता आपण कुकर खोलूया. कोथिंबीर टाकूया त्याच्यावर. आपली दाल खिचडी तयार झाली. आता सर्व करूया. त्याच्यावर साजूक तूप घालूया. या दाल खिचडी खायला आवडली असेल माझी रेसिपी, त्याला आपण <clears throat> share करा, लाईक करा.